संविधान की संविधान की. आर्टिकल ट्वेंटी वन सांगतो तुम्हाला, राज्य सरकारने हा त्याच्यात आहे ना, आर्टिकल ट्वेंटी वन प्रमाणे राज्य सरकारने नोकरी द्यायला पाहिजे. आम्ही दुसरे आणि उदारीवाले आतंकवादी भारत देशाचे जवानांना आहे शासनाने जाहीर करावे. आज हे यांचं परिवार पण दाखवा सर, सगळं वाईट कंडिशन आहे.
काल आजपर्यंत आपण बघितलंच की सर्वच क्षेत्रातील नागरिक म्हणजेच आपण शेतकरी म्हणूया, सामान्य जनता, सर्वच लोक या सरकारपासून त्रस्त असल्याचं आपण बघितलंच. पण आता जवानांवर आमरण उपोषण करण्याची वेळ का आली? म्हणजे त्या जवानांना सुद्धा या सरकारने सोडलेलं आपल्याला दिसत. भारतीय जवानांना सेवेतून बडतर्फ करून परस्पर करण्याचा जो निर्णय आहे त्याविरोधात आज काही जवान इथे आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांना त्यांचा हक्क अधिकार एवढाच ते मागतायत की आम्हाला जर सेवेतून बडतर्फ तुम्ही कराल तर जर का करणार, त्याचं रिझन, त्याचा ऑडिओ व्हिडिओ त्यांना देणं हे बंधनकारक पाहिजे. त्यानंतर सेवेतून बडतर्फ केल्यानंतर तुम्ही पुन्हा किती कालावधीनंतर त्यांना वापस सेवेत रुजू करणार या संदर्भातला काही कागद त्यांना दिला गेला पाहिजे. तसं होत नाही. पुन्हा सेवेतून ब बडतर्फ केलं तर जो कालावधी ते घरी बसणार त्याचा मोबदला किंवा पेन्शन याच्याबाबत काही शाश्वती नाही. सेवेतून बडतर्फ केल्यानंतर त्यांना एक सर्व्हिसमॅनचा दर्जा देण्याचा विषय असतो, तो सुद्धा देणार की नाही देणार याबाबत सुद्धा सरकारतर्फे काहीही त्यांना शाश्वती नसते. असे वेगवेगळे प्रश्न आज जवान इथे बसलेले आहेत. त्यांचं नेतृत्व चंदू चव्हाण जे गेल्या कालावधीमध्ये तीन महिने पाकिस्तानकडे अडकून होते, ते इकडं आल्यानंतर त्यांना कुठेतरी वाटलं की आता आपण नरकातून स्वर्गाकडे आलो आहोत, म्हणजे भारतात पुन्हा आलो. त्यांना तिथे चांगल्या सुविधा मिळणं गरजेचं होतं, परंतु उलटं झालं. त्यांना देशा देशाच्या सेवेत पुन्हा रुजू करण्याऐवजी त्यांच्या अशा पद्धतीने त्यांना वागणूक देण्यात आली की ते आतंकवादीच आहेत. म्हणून कुठेतरी कोणी सतरा वर्ष, कोणी वीस वर्ष, कोणी दहा वर्ष सेवेतून बडतर्फ करून टाकले जवान इथं बसलेले. त्यांना त्याच्यानंतर ना एक कागद ना एक चिठ्ठी की तुम्हाला पुन्हा आम्ही सेवेत कधी घेणार, तुम्हाला पेन्शन देणार की नाही, तुमचं भविष्य काय. सेवेतून बडतर्फ केल्यानंतर कोणीही दुसरं पुन्हा यांना नोकरी देत नाही, प्रायव्हेट कंपनीत घेत नाही.
प्रायव्हेट कंपनीत बी घेत नाही.
ही शोकांतिका आहे. एखादा अधिकारी असेल ज्यांना लाखोंचे पगार असतात, त्यांनी जर लाच खाल्ली त्यांना दोन महिने तीन महिने घरी बसवतात, पुन्हा त्यांना दुसऱ्या जिल्ह्यात पाठवून चांगल्या पदावर पुन्हा बसवले जाते. मग भारतीय जवानांचा काय दोष आहे? त्यांना अशा पद्धतीची आतंकवादी पद्धतीची जी वागणूक देत आहेत ती बंद करावी आणि देशभरात बडतर्फ केलेले जे भारतीय जवान आहेत, सेवेतून जे बडतर्फ केले आहेत त्यांची आकडेवारी केंद्र सरकारने त्वरित जाहीर करावी, अशा पद्धतीने आमची मागणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही आज भारतीय जवानांना त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देत आहोत.
वो जवान भी आज एक घुटने की तरह हाथ टेक के और वो चिल्ला चिल्ला के बोला, हमारा शोषण रोक दो, हमारा शोषण रोक दो. रक्षा मंत्री की हमारी मुलाकात होना चाहिए चाहिए प्रधानमंत्री जी इसके बारे में दखल ले, जल्दी से जल्दी इसके निपटारा करे.